हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही? तुम्ही सगळे ठीक असाल अशी मी अपेक्षा करते. तर मी सुद्धा ठीक आहे. तर बघा आता बघा हा रस्ता बघा, आमच्या शेतामध्ये येणारा रस्ता आहे हा. आणि शेतामध्ये जायचा मार्ग बघा, रस आतमध्ये जावं लागते खूप दूर. तर पैदल पैदल जावं लागते. तर चल चला तुम्हाला दाखवते आता. आता प्रश्न पडला आहे कसं जायचं. ये एकांश, आणि आज एकांशसुद्धा सोबत आहे. तर बघा आता आम्ही जात आहोत या रस्त्याने. तर चल ये रे, एकांश जात आहे बघा चिखलातून. अशा प्रकारचं चिखल आहे आणि हे पूर्ण हा रस्ता पार करून आमच्या शेतात आम्हाला जावं लागते. तर बघा मी तुम्हाला दाखवते, पहा पहा अशा प्रकारचा रस्ता आहे. तर चला तुम्हाला दाखवते आता. चल इकडे नाही. तर चला आता हा रस्ता लवकर लवकर आपण पार करून घ्यावं. तर खूप दूर आहे वावर इथून. काही वावरात जाणं म्हणजे काही सोपी गोष्ट नाही आहे, खास करून या चिखलामधून खूप पाय असे गळतात. बघा डोपकाळ बघा, मागच्या साईडचं डोपकाळ बघा. तर आता इथून जाते मी. आणि आज आपल्याला शेतात कोणतं काम करायचं आहे तर चला बघूया. बघा तुम्ही आता एकांश जात आहे बघा चिखलातून. अशा प्रकारचं चिखल आहे आणि हे पूर्ण हा रस्ता पार करून आमच्या शेतात आम्हाला जावं लागते. तर बघा मी तुम्हाला दाखवते, पहा पहा. तर बघा आज धानाला खत मारणं सुरू आहे आणि तुम्हाला खत दाखवते. बघा हे बघा खत, आणि हे बघा तिथे अजून एक चुंगळी ठेवून आहे. आणि बघा हे खत मारणं. तर चला आता जाऊया खत मारायसाठी आपण.
किशोर डोक्यावर खत घेऊन धानाच्या गाठ्यात गेला आहे. आणि बघा इकडे मी खत मारायला सुरुवात केली. म्हणजे या गाठ्यात मी आणि त्या गाठ्यात किशोर असं आम्ही ठरवलं होतं मारायचं. तर व्हिडिओ काढायचा होता, तर चला म्हटलं पहिले व्हिडिओ काढ.
तर बघा खत अशा प्रकारे खत मारलं. आणि धानाला खत मारताना कसं आहे, पाय गळतात त्या धान जे असतात ना, जिथे भात लावणी केलेली आहे आम्ही तिथे त्या पऱ्यांमध्ये पाय गळतात असे त्या बांध्यांमध्ये. तर पाय गळून असं जावं लागते आतमध्ये आणि खत मारावं लागते अशा प्रकारे. आणि धानामध्ये खत मारणं म्हणजे काही खत खोदीव किंवा असं जागेवर जाऊन द्यावं नाही लागत, कारण जमीन पूर्ण चिखल नरम नरम अशी राहते. त्याच्यामुळे असं खत फेकलं तरी खत हे विळून जाते जमिनीमध्ये, त्याच्यामुळे खत मारायला काही त्रास नाही आहे. पटापट खत फेकावं लागते असं, आणि अशा प्रकारचं खत मारलं जाते धानामध्ये. आणि किती छान असं वातावरण आहे आणि जास्त ऊन पण नाही आहे आणि चिडावा पण नाही आहे. तर मग आम्ही ठरवलं की पटापट खत मारून घरी जावं म्हटलं. तर मी या बांधीमध्ये, तर किशोर त्या बांधीमध्ये, आणि पुन्हा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारच आहे तिसरा कोण आहे आमचा मजूर आलेला आहे खत मारायसाठी. तर बघा. आणि बघा आमचा एकांतसुद्धा खत मारत आहे.
बघा तिकडे एकांतसुद्धा खत मारत आहे, त्याला खूप मजा वाटत आहे खत मारायसाठी. तर तो म्हणे की मम्मी मी मारतोच मारतोच, तर चला म्हटलं मार. तर आता मी त्याचा व्हिडिओ काढत आहे. बघा कशा प्रकारे खत मारत आहे. बारा वर्षाचा मुलगा, खूप आवड शेतीची, म्हणजे खूप जास्त आवड आहे त्याला, आणि खूप मज्जा करून आणि आनंदाने खत मारत आहे तो. असं उदासून नाही, त्याला त्याची खूप इच्छा आहे, त्याच्यामुळे तो खत मारत आहे. कोणी त्याला सांगितलं नाही किंवा कोणी मार म्हणत नाही आहे.
आणि बघा इकडल्या बांधीमध्ये किशोरसुद्धा खत मारत आहे. आणि असं लवकर लवकर झालं पाहिजे म्हणून किशोर इकडे आणि मी तिकडे, आणि एकाने सुद्धा खत मारलं आहे. तर बघा खत मारणं कसं असते, धानाला कशा प्रकारे खत मारलं जाते. तर
तर बघा अशा प्रकारचं खत मारणं सुरू आहे. बघा कसं वातावरण आहे आमच्याकडलं, सांगा.
तुमच्याकडे अशी धान शेती आहे का? कमेंट्समध्ये नक्की सांगा. किंवा कोणी कोणी बघितली नाही आहे अजून धानाची शेती ते सुद्धा सांगा.
तर व्हिडिओ इथेच थांबवते. चला तर आता झालं आहे काम, जे करायचं होतं ते काम झालं आहे आपल्या शेतीचं. तर चला आता आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.